साहेब <laughs> गेल्या काही दिवसापासून सातत्यानं ते चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार त्या संदर्भात साहेब एकंदरीत आपण बघितलं अवकाळी पाऊस कधी नव्हता पडला चाळीस ते पंचाळीस वर्षामध्ये चाळीस ते पंचाळीस थँक्यू पावसाचा अवकाळी तीन प्रश्न पाऊस नुकसान जीवित काय मी राज्य सरकारने एक दोन प्रश्न राज्य सरकारने जी पहिले तीन हेक्टरला जी मर्यादा ठेवली होती ती आता परत कमी केली दोन हेक्टर वर साहेब गेल्या काही दिवसापासून सातत्याने चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार त्या संदर्भात साहेब एकंदरीत आपण बघितलं अवकाळी पाऊस कधी नव्हता पडला चाळीस ते पंचाळीस वर्षामध्ये चाळीस ते पंचाळीस थँक्यू सर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका